जिल्हा रुग्णालयात क्षयरोग आंतररुग्ण कक्ष तात्काळ सुरू करा, अशा मागणीचे निवेदन जिल्हा शल्यचिकित्सकांना समाजवादी पार्टीच्या वतीने देण्यात आले आहे. क्षयरोग आंतररुग्ण कक्ष सुरू न झाल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा देखील पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. जिल्ह्यातील क्षयरोग रुग्णांची मोठ्या प्रमाणात पिळवणूक होत असल्याचा आरोप समाजवादी पार्टीने केला आहे. जिल्ह्यात क्षयरोग आंतररुग्ण कक्ष असून दोन वैद्यकीय अधिकाऱ्यांची जागा आहे. त्यातील एक जागा भरली असून एक जागा रिक्त आहे. आधी परिचारिका, कक्षसेवक, सफाईगार यांच्या 30 ते 35 जागा भरलेल्या असून सुद्धा आंतररुग्ण विभाग बंद आहे. जिल्हा रुग्णालयात क्षयरोग कक्ष तयार असून देखील तो कार्यरत नाही. त्यामुळे क्षयरोग रुग्णांवर अन्याय होत असून त्यांची पिळवणूक होत असल्याचा आरोप समाजवादी पार्टीने केला आहे. त्यामुळे जिल्हा रुग्णालयातील क्षयरोग आंतररुग्ण कक्ष त्वरित सुरू करण्याची मागणी समाजवादी पार्टीने केली आहे. या प्रसंगी समाजवादी पार्टीचे माजी नगरसेवक अमीन पटेल, जिल्हाध्यक्ष अखिल अन्सारी, इनाम सिद्दीकी, अखिल शाह, आलमगीर गुलाम कुरेशी, सादिक अन्सारी, अजिम शेख आदी यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.